ईद मिलाद उन नबी जुलूस मार्गावरील रस्त्यावरील खड्डे दुरुस्त करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आयुक्तांना निवेदन. ईद मिलाद उनबी या सणानिमित्त धुळे शहरात जुलूस काढण्यात येणार असून या मुख्य रस्त्यावरून जुलूस जाणार असून त्या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे असून त्यामुळे नागरिकांना तसेच जुलूसात सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांना, सहभागी होणाऱ्यांना मोठा त्रास व अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून तातडीने संबंधित विभागास आदेश देऊन रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्ता सुरक्षित व सोयीस्कर करावा, असे आशयाचे निवेदन आज आयुक्तांना देण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अमित शेख, उजैर शेख, नुसरुद्दीन शहा, जगनबापू ताकटे, रामेश्वर साबरे, शेख सामुद्रे, समद शेख, राजेंद्र डोमाडे, राजेंद्र चौधरी आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारतर्फे आम्ही निकम साहेब उपायुक्त यांना निवेदन दिले का येणाऱ्या 8 तारखेला पैगंबर जयंती ईद मिलाद निमित्त निघणाऱ्या जुलूस ज्या मार्गाने जाणार आहे त्या मार्गातील खड्डे बुजवण्यात यावे. तसंच 5 तारखेला गणेश विसर्जन सुद्धा होणार आहे, तर नदीकाठी स्वामी समर्थ मंदिराजवळ पडलेला खड्डा लवकरात लवकर बुजवण्यात यावा. तसेच जुलूसच्या मार्गात येणारे मौलवीगंज मच्छी बाजार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे आणि जे रस्ते बनले आहेत त्यांचे जे माटी तिथं ढीग लागलेला आहे त्यांचं लवकरात लवकर उचलून तिथले रस्ता साफ करणं यासाठी आम्ही निकम साहेबांना निवेदन दिले. निवेदनावर डोमाळे, राजू डोमाळे, आमचे जगन टाकटे काका आणि सगळे पदाधिकारी या रणजित राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा निवेदन दिले आहे.